amravati जिल्ह्यातील चिचखेड येथे श्री पंचकृष्ण गोरक्षण व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित श्री पंचावतार उपहार महोत्सव आणि अभिष्टचिंतन समारंभ मोठ्या भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. चिचखेड येथील श्री पंचकृष्ण गोरक्षण व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित श्री पंचवतार उपहार महोत्सव आणि अभिष्ट चिंतन समारंभ भक्तिमय वातावरणात पार पडला असून कार्यक्रमस्थळी सर्वत्र भक्तिभाव, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य पंडित महाराज श्री बिडकर बाबा होते, तर सत्कार मूर्ती म्हणून अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूज्य महंत श्री करंजकर बाबा उपस्थित होते. यावेळी परमपूज्य श्री पुसदेकर बाबा यांचीही उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन व मार्गदर्शन करंजकर बाबा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अभिष्टचिंतन, सत्कार आणि धार्मिक विधी संपन्न झाले. संत महंतांनी आपल्या प्रवचनातून गोसंवर्धन, सेवा, सदाचार आणि भक्तीचे महत्त्व विशद केले. समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया यांच्यासह सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचावतार उपहार महोत्सवाचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. समारोप प्रसंगी करंजकर महाराजांनी आयोजकांचे व भाविकांचे आभार मानत लप्पी भैया जाजोदिया यांना गोसेवा अखंड सुरू ठेवण्याचे आशीर्वाद दिले.